राजकीय बातम्यांकडे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून शिवसंग्रामचे नेते आमदार vinayak mete यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष सार्वजनिक बांधकाम मंत्री अशोक चव्हाण यांना इशारा दिला. मराठा आरक्षणाचा निर्णय होईपर्यंत नोकर भरती आणि स्पर्धा परीक्षा पुढे ढकलाव्यात आणि मराठा आरक्षण टिकवावं अन्यथा घरातून बाहेर पडू देणार नाही असा इशारा vinayak mete यांनी दिला. मेटे आज नांदेडमध्ये आहेत. इथे आयोजित करण्यात आलेल्या एका एल्गार परिषदेत ते बोलत होते. आरक्षणाच्या मुद्द्यावरून मेटे यांनी अशोक चव्हाण यांच्यावर सडकून टीका केली. बातमी आहे विजय वडेट्टीवार यांनी केलेल्या एका वादग्रस्त विधानाची. जगात साधू हे सगळ्यात नालायक आहेत असं विधान विजय वडेट्टीवार यांनी केलं होतं. इतकंच नाही तर साधूंवर अजिबात विश्वास ठेवू नका असंही ते म्हणाले होते. दरम्यान त्यांच्या या वक्तव्यानंतर भाजपच्या आध्यात्मिक आघाडीचे अध्यक्ष तुषार भोसले यांनी वडेट्टीवार यांच्यावर जोरदार टीका केली, पण आपण आपल्या विधानावर ठाम असल्याचं वडेट्टीवार यांनी म्हटलंय.
मी तर वीस साधूंचे नावं घालून देईल ज्यांच्या प्रॉपर्ट्या करोडो रुपयांच्या आहेत. हे कशासाठी पाहिजेत? हा साधक कशासाठी आहे? लोकांचं हित साधण्यासाठी आहे की स्वतःचं हित साधण्यासाठी आहे? हा साधक कशासाठी बनतो? हिंदू धर्माला बदनाम करणारे जेवढे साधू असतील ते नालायक आहेत आणि ते समाजाचं हित साधणारे नाही आहेत. ही आज भूमिका आहे, उद्याही राहील, परवाही राहील.
विजय वडेट्टीवारांसारखे काही मनोरुग्ण मंत्री सुद्धा आहेत, कारण आपल्या अकलेचे तारे तोडताना हिंदू धर्माच्या पवित्र साधू परंपरेवर त्यांनी टीका केली आहे. ज्या साधू संतांच्या महाराष्ट्रात तुकोबारायांनी जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, आणि नामदेवांनी साधू थोर जाणा साधू थोर जाणा अशी रचना केली, त्या महाराष्ट्राचे मंत्री विजय वडेट्टीवार साधूंना नालायक म्हणतात. जगातले सगळ्यात नालायक साधू आहेत, त्यांच्यावर विश्वास ठेवू नका.
संत आणि साधू यासाठीच वेगळे आहेत. संत हा समर्पित आहे, समाजासाठी समर्पित. संत म्हणजे समाजाचा दिशादर्शक आहे. पण साधू म्हणजे केवळ लुबाडणारे आहेत. हे आजही मी माझ्या गोष्टीवर ठाम आहे. अनेक साधूंचे दाखले देता येईल की हे स्वतःच्या प्रॉपर्टी उभे करणारे आहेत. ज्याला जी टीका करायची ते करू देत, पण ज्या साधू म्हणून समाजाचं शोषण केलं आहे, कोणाचे उदाहरण द्यायचे? जगात आहेत की आता राम रहीम, दुसरे आहेत ना आसाराम. म्हणून ओबीसी समाजाने या साधूच्या भानगडीत पडू नये, संताची शिकवण घेऊन समाज उभा करावा असं म्हणून त्या ओबीसीच्या मेळाव्यात मी बोललो आहे.
आणि आता अन्य काही महत्त्वाच्या बातम्या. पूजा चव्हाण आत्महत्या प्रकरणी धक्कादायक खुलासा पुढे आलाय. यानुसार पूजानं आत्महत्या केली नाही तर ती चक्कर येऊन पडली असा दावा तिच्या मित्राने केलाय. पूजासोबत राहणाऱ्या दोघांनी पोलिसांकडे याबद्दल जबाब सुद्धा नोंदवला आहे. यामुळे या प्रकरणाला आता वेगळं वळण मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण त्याच वेळेला पूजा राहत असलेल्या रूममध्ये दारूच्या बाटल्या सुद्धा सापडल्या अशी चर्चा आहे. पुणे पोलिसांनी अरुण राठोड आणि विलास चव्हाण यांचेही जबाब नोंदवले आहेत. पूजा चव्हाण प्रकरणाची व्यवस्थित आणि सखोल चौकशी होईल, त्यानंतरच गरज असेल त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल असं म्हटलंय स्वतः मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी.
पूजा पूजा चव्हाण या तरुणीने जी आत्महत्या केली त्याच्यावरती शिवसेनेच्या मंत्र्यांवरती आरोप प्रत्यारोप होतात आहे, काय
संजय राठोड, वनमंत्री संजय राठोड हे अजूनही खुलासा, विरोधकांकडनं खूप आरोप केले जातात,
ठीक आहे, त्याच्याबद्दल चौकशी व्यवस्थित केली जाईल आणि जे काय सत्य आहे ते जनतेसमोर येईल
त्यावरती बोलाल?
पण वनमंत्री
आणि त्याच्यात त्याच्यामध्ये ज्यांच्यावरती कारवाईची गरज असेल ती कारवाई होईल.
सर, वनमंत्र्यांचा जर काही
वनमंत्री not reachable आहेत, ते समोर येऊन का खुलासा करत नाही असा प्रश्न.
असं आहे की मी जसं तुम्हाला म्हटलं की ह्याबद्दल सखोल चौकशी केली जाईल, पण गेले काही दिवस काही महिने काही वेळेला असं आपल्या लक्षात आलेलं आहे की आयुष्यातून उठवण्याचा प्रयत्न हा केला जातोय, तर असाही प्रयत्न होता कामा नये आणि त्याचबरोबरीने सत्य लपवण्याचाही प्रयत्न हो होता कामा नये. सत्य लपवण्याचा प्रयत्न होणार नाही, त्याच्यामध्ये जे काही सत्य असेल ते पूर्ण चौकशी करून जनतेसमोर येईल.
आता महिला आयोगानं महाराष्ट्र सरकारला याच प्रकरणात नोटीसही बजावली. पुणे पोलीस आयुक्तांनाही नोटीस बजावण्यात आली. महिला आयोगाच्या अध्यक्ष रेखा शर्मा यांनी राज्यातल्या पूजा चव्हाण या मुलीच्या आत्महत्या प्रकरणी गंभीर दखल घेतली. दुसरीकडे पूजाच्या आत्महत्या प्रकरणावर काल दिवसभर अनेक राजकीय प्रतिक्रिया आल्या. पूजा चव्हाण ही गेल्या काही वर्षापासून फेसबुक, इंस्टाग्राम आणि टिकटॉक अशा सोशल नेटवर्किंग साईटवर अतिशय ॲक्टिव्ह असल्याचं दिसून आलं. यामध्ये तिनं केलेल्या फोटो सेशनमधले अनेक फोटोसुद्धा आहेत, व्हिडिओ पण आहेत. यासोबतच काही नेत्यांसोबतचे फोटोसुद्धा तिनं आपल्या अकाउंटवर पोस्ट केले होते. पूजा चव्हाण आत्महत्या प्रकरणी शिवसेनेच्या मंत्र्याचं नाव पुढे आल्यानंतर सेनेच्या मंत्र्यांनी त्यावर सावध प्रतिक्रिया दिल्यात. या प्रकरणी माहिती आल्यानंतरच बोलेन असं आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय. तर पूजा चव्हाण यांची आत्महत्या ही दुर्दैवी घटना आहे, मात्र थेट मंत्र्यांची नावं जोडणं योग्य नसल्याचं नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. तर उदय सामंत यांनी मात्र मुख्यमंत्र्यांनी पूजा चव्हाण आत्महत्या प्रकरणाची माहिती मागवली असल्याचं सांगितलं.
नाही, मला वाटतं आज अ, अर्थात इथे कोकणात नाही, कोकणात हा वेगळा विषय आहे आणि थोडी माहिती घेऊन मी त्याच्यावर बोलू इच्छितो. तर माहिती घेतल्यानंतर बोलेन. नाही, मला वाटतं आज अ, अर्थात इथे कोकणात नाही, कोकणात हा वेगळा विषय आहे आणि थोडी माहिती घेऊन मी त्याच्यावर बोलू इच्छितो. तर माहिती घेतल्यानंतर बोलेन.
झालेली घटना दुर्दैवी आहे, विषय संवेदनशील आहे, त्यामुळे थेट कुणाचंही नाव जोडणं खात्री झाल्याशिवाय किंवा पुराव्याशिवाय हे योग्य नाही. आणि मी देखील माहिती घेतो, माहिती घेऊन या विषयावर बोलणं उचित होईल. त्या घाई गडबडीमध्ये कुठली मागणी करणं देखील योग्य नाही, त्यामुळे याच्यावर माहिती घेऊनच मी भाष्य करेन.
जे शिवसेनेचे पक्षप्रमुख आहेत त्यांनी जर माहिती मागवलेली असेल तर त्याच्यावर मी बोलणं योग्य नाही आणि त्याच्यामध्ये पोलीस तपास देखील चालू आहे. पोलीस तपासामध्ये पुढे येईल ज्या काही गोष्टी असतील त्या
फोटो पण व्हायरल झालेले आहेत सध्या.
येईल ना साहेब तपासामध्ये पुढे.
ऑडिओ पण ऑडिओ ऑडिओ पण व्हायरल झालेले आहे.
आता तेरा झाल्यात, बारा झाल्यात, अकरा झाल्यात, हे पण आहे, ते येईल ना तपासामध्ये, कारण तपासामध्ये मी बोलणं योग्य नाही. शेवटी ते आज माझे एक सहकारी म्हणून काम करतायत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आमचे पक्षप्रमुख आहेत, त्यांनी जर हा अहवाल मागतो म्हणून सांगितलं त्याच्यावर मी बोलून आणि काहीतरी बोलणं हे योग्य नाही.
तिकडे महाविकास.